राज्यभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. याच निमित्ताने Baramati तील बाजारपेठेत गणेश मूर्ती विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. विविध रंगाच्या प्लास्टिकच्या फुलांनी बाजारपेठा गजबजलेल्या आहेत. त्याचबरोबर मोठ्या भक्तिभावाने गणरायाचं आगमन झालेलं आहे. आपल्या लाडक्या गणरायाला घरी घेऊन जाण्यासाठी भाविकांनी बाजारपेठेत मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं.
राज्यभरामध्ये आजपासून गणेश उत्सवाला सुरुवात झाली आहे आणि मोठ्या भक्तिभावाने आपल्या गणरायाला आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी भाविकांनी जे आहे ती गर्दी केल्याचं आपल्याला चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सुबक अशा मूर्त्या 1 फुटापासून 3 फुटापर्यंत मूर्त्या ज्या आहे मिळत आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक जे आहेत आपल्या गणरायाला घरी घेऊन जाण्यासाठी आणि गर्दी केल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. आज तुम्ही गणरायाला घेऊन चाललेला आहात, काय भावना आहेत नेमक्या?
सर्वप्रथम गणपती BappaMorya, मंगलमूर्ती मोरया. भावना एकच आहे की गणपती बाप्पा घरात आले तर सुख शांती वर्षभर टिकून राहते आणि गणपती हा आपलं एक आराध्य दैवत आहे, विद्याचं दैवत आहे. त्याच्यामुळं मी दरवर्षी न चुकता 10 दिवसाचा गणपती घरात बसवत असतो.
कशा पद्धतीने मनोकामना ज्या तुमच्या पूर्ण होतात आणि तुम्ही पूजा अर्चा कशा पद्धतीने करता घरी?
रोज संध्याकाळी काल रात्री डेकोरेशन करून ठेवले, आता बाप्पाला जाऊन स्थापना करायची.
नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, Baramati.